पराजय झालेला आहे. आज आपण परत नेहमीप्रमाणे मैदानात उतरल्यात, काय सांगाल?
माझ्या मतदारांसाठी, माझ्या पक्षासाठी. पक्ष आहे तर सगळं आहे. सगळ्यात पहिलं राष्ट्र, मग पक्ष आणि मग आपण.
राष्ट्रप्रथम.
माझ्या मतदारांच्या राजासाठी.
ताई, एवढं मोठा पराजय स्वीकारून आज उभं राहणं ही सोपी गोष्ट नाहीये.
विजय पराजय होत राहतो.
आता याच्या पुढची वाटचाल कशी राहील?
जोरात, दमदार, आमदारापेक्षा दमदार आमदार.
हम तुम्हारे साथ हैं. काय सांगाल ताई आपण?
हम तुम्हारे साथ हैं.
ताई सोबत आहेत, काय सांगाल आपण?
ताईंचं काम कायमच वाखणण्याजोगं आहे. ताई कधी थांबल्या नाही. आज 23-24 वर्षामध्ये ताईंनी जी कामं केली आहे ती अगदी खरोखर शिखर गाठण्यासारखी आहेत. जनतेचा काही कौल असेल तरी जनतेच्या मनामनामध्ये ताई आहे. ही आई आहे आणि ते पूर्ण कार्यकर्त्यासाठी आणि समाजासाठी प्रत्येक गोष्टी करतच जाणार. ती रणरागिणी आहे, ती शेवटपर्यंत रणरागिणी राहणार आणि आमदाराच्या जोरावरती आमदारापेक्षा जास्त कामं आमची ताई करून दाखवणार.
तालुक्याची वाघीण आशाताई, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. आज महिलांचं काम आज ताई बघतात आणि महिलांसाठी नक्कीच एक आदर्शवत वेगळं असं काम बीजेपीच्या माध्यमातून आज ताई करून दाखवणार आहेत. जसे सगळेच प्रश्न, रस्ते, रोड, डीपी, लाईट्स असो, बाकीच्या उद्योग व्यवसाय असो, पण ताईच्या माध्यमातून जे काही वेगळं काम महिलांसाठी होणार आहे तर नक्कीच जुन्नर तालुका पुढच्या पंचवार्षिकमध्ये एक वेगळं वेगळं काम ताईंचं बघून खरोखर जनमानसातली ताई आणि आपली ताई आज सगळ्यांना संबोधित करते की बीजेपी सारखा पक्ष आपल्या बरोबर आहे.
ताई, गेल्या 22-24 वर्षामध्ये आशाताईंच्या मार्फत भरपूर कामं झालेली आहेत, भरपूर विकास झाला आहे. जसं आपण रस्ते डिप्या सांगतायत, एवढं सगळं झालं, पाणी झालेलं आहे, पण ताईंकडे असं लेखाजोखाच राहिलेलं नाहीये की ताई काम करतात आणि गंगेला टाकून देतात, असं जनतेचं म्हणणं आहे.
पाण्याचं पण सर,
याच्यावर काय सांगणार?
ताई आई मुलांचा हिशोब ठेवत नाही, तशा ताई आज आमच्यासाठी लोकांसाठी कामं आणतात आणि कामं देतात आणि कामं करत जातात. त्यांनी लेखाजोखा ठेवला नाही, परंतु जनतेने इथून पुढे त्यांनी जी काही कामं केली आहेत ती लक्षात ठेवावी आणि त्यांच्यासाठी त्यांनी कायम उभं राहावं, एवढंच मी जनतेला आवाहन करेल.
धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की, भारत माता की, वंदे मातरम, वंदे मातरम.